हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या नऊ ऑगस्टला वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. या श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या श्रावण पौर्णिमेचा प्रारंभ आठ ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती नऊ ऑगस्टला शनिवारी एक वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही श्रावण पौर्णिमा नऊ ऑगस्ट म्हणजे शनिवारी साजरी केली जाणार आहे. पण आपल्याला पौर्णिमेचे जे काही सत्यनारायण करायचं आहे तर ते मात्र आपल्याला आठ ऑगस्टला संध्याकाळी करायचं आहे, कारण या दिवशी पौर्णिमा तिथी ही दुपारीच सुरू होणार आहे आणि शनिवारी दुपारी ती संपणार आहे. आणि सत्यनारायण पूजा जी असते तर ती पौर्णिमेच्या शुभ काळामध्येच करावी असं म्हटलं जातं. म्हणून जर तुम्ही सत्यनारायण पूजा करणार असाल तर ते तुम्हाला आठ ऑगस्टला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचं आहे. तसेच पौर्णिमेला आपण ज्या काही सेवा करतो किंवा जे काही उपाय करतो तर ते तुम्ही दोन्ही दिवशी करू शकता. जर तुम्ही आठ ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी हे उपाय करणार असाल तर दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनंतर ते शनिवारी संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. या श्रावण पौर्णिमेचं धार्मिक महत्त्व प्रामुख्याने समुद्र देवतेचे कृतज्ञता व्यक्त करणे आणि मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवाचे समुद्रातील संकटापासून संरक्षण व्हावे यासाठी केले जाते. या दिवशी वरुण देवतेची पूजा करून समुद्र शांत राहण्यासाठी नारळ अर्पण केला जातो आणि म्हणून या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर श्रावण नारळी पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सुद्धा सण साजरा केला जातो, जेथे बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिला रक्षण करण्याचे वचन देतो. तर या सणाची उत्पत्ती पौराणिक कथेमध्ये असून त्यामध्ये द्रौपदीने श्रीकृष्णाच्या जखमी बोटाला साडीचा धागा बांधला होता आणि या प्रसंगातून संरक्षण आणि सुरक्षिततेचे प्रतीक म्हणून या सणाची सुरुवात झाली आणि म्हणून हा सण संपूर्ण भारतामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावण नारळी पौर्णिमेला एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, घरामध्ये पैसा येईल, लक्ष्मीच्या कृपेने सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन वर्षभर आर्थिक भरभराट होईल. फक्त चोवीस तासातच घरातली इडापिडा नजरबाधा संपेल. तर असा हा नारळी पौर्णिमेचा उपाय किंवा नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल.
आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही श्रावण पौर्णिमेला आठ ऑगस्टला किंवा नऊ ऑगस्टला या दोन्ही दिवशी करू शकता. जर तुम्ही आठ ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी हा उपाय करणार असाल तर तो तुम्हाला दुपारी दोन वाजल्यानंतर करायचा आहे, कारण दोन नंतर ही पौर्णिमा तिथी चालू होणार आहे. आणि जर शनिवारी हा करणार असाल तर शनिवारी तुम्ही दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मात नारळाला श्रीफळ असं म्हणतात, कारण ते पवित्रता समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. आणि ही श्रावण पौर्णिमा जी आहे तर ती नारळी पौर्णिमा असं याला म्हटलं जातं. आणि म्हणून या दिवशी शास्त्रानुसार नारळाच्या संबंधित आपण जे काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. कोणतेही शुभकार्य, पूजा किंवा विधी असेल तर त्याची सुरुवात नारळ फोडूनच केली जाते, कारण ही नकारात्मक ऊर्जा नष्ट करत असते आणि कार्याची सुरुवात जी आहे तर ती यशस्वी होत असते. नारळाचा प्रत्येक भाग हा पूजेमध्ये वापरला जातो, म्हणून याला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. देवाला नारळ अर्पण करणे म्हणजे हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण देवाप्रती असलेली श्रद्धा आणि कृतज्ञता ही व्यक्त होत असते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, भरपूर दिवसांपासून तुमची महत्त्वाची कामं अडलेली असतील, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण आपलं महत्त्वाचं खूप काम असं असतं आणि ते आपण काम पूर्ण करण्यासाठी अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो, पण ते काम आपल्याकडनं पूर्ण होत नाही. त्या कामामध्ये सतत अडथळे येतात. तर अशी प्रत्येक अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करून सुद्धा तुमच्याकडे पैसे येत नसतील, पैसा कमवण्यासाठी तुम्हाला सतत पैशाच्या मागे पळावं लागत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्याकडे पैसा येतो पण तुमच्याकडे तो टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातनं तो निघून जात असेल, त्यामुळे तुमच्यावर एखादं कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातनं तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं असं तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय जर तुम्ही या श्रावण पौर्णिमेला केला तर तुमच्या घरातील सात पिढ्यांचं दरिद्रता ही नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नारळाचे तीन उपाय सांगणार आहे. हे तिन्ही उपाय आपल्याला श्रावण पौर्णिमेला करायचे आहेत. पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ घेताना तुम्हाला कोणी तो ओटीमध्ये दिलेला असेल, भेट म्हणून दिलेला असेल किंवा तुम्ही पूजेमध्ये आधी तो वापरलेला असेल तर असा नारळ तुम्हाला घ्यायचा नाही.
तुम्ही स्वतः तुमच्या पैशातनं हा नारळ खरेदी करून आणायचा आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करून तुम्हाला नारळावरती सर्वप्रथम एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला श्री हा शब्द लिहायचा आहे. श्री हा शब्द कसा लिहायचा हे तुम्हाला माहितीच आहे. श्री हा शब्द लिहायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा पिवळ्या रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे आणि तो आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे आणि त्यावरती नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. ठेवताना नारळाची शेंडी ही देवांकडे असेल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर नारळाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत. धूप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच तुम्हाला देवघरासमोर बसून एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. सोळा वेळेला तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळेला तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला त्या लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे आणि काही वेळासाठी तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. काही काही वेळानंतर तो नारळ तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला तो बांधायचा आहे. बाहेरच्या साईडनं बांधला तरीही चालेल किंवा आतल्या साईडनं बांधला तरी सुद्धा चालेल. तुम्ही बऱ्याच जणांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये नारळ बांधलेला बघितलाच असेल. तर हा जो नारळ आहे तर तो पौर्णिमेलाच बांधला जातो, कारण नारळ जे आहे तर ते लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि पौर्णिमा ही तिथी देवी लक्ष्मीला समर्पित असते. जेव्हा असा नारळ आपण अभिमंत्रित करून मुख्य प्रवेशद्वारावरती बांधत असतो तेव्हा देवी लक्ष्मी ही स्वतःहून आपल्याकडे प्रवेश करत असते आणि घराकडे आकर्षित होत असते आणि ती स्थायी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. घरामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्या या दूर होतात, घरातली गरिबी दरिद्रता ही सुद्धा निघून जाते आणि वर्षभर आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. आणि म्हणून नारळ तुम्हाला हा बांधायचा आहे आणि हा नारळाचा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून तुम्हाला श्रावण नारळ पौर्णिमेला करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा देखील अतिशय महत्त्वाचा उपाय आहे आणि हा उपाय आपण फक्त श्रावण महिन्यातील पौर्णिमेलाच करू शकतो, इतर कोणत्याही पौर्णिमेला हा उपाय आपल्याला करता येणार नाही. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या सुरू आहेत, सतत तुम्हाला आर्थिक अडचणींना किंवा अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि इच्छा आपली पूर्ण करण्यासाठी त्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करताय, प्रयत्न करताय आणि तरी देखील तुम्हाला नशिबाची प्रयत्नांना साथ मिळत नसेल तर हा दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा देखील चांगला पाणी असलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या नारळावरती तीन डोळे असतात, जर तिथे तुम्हाला थोडंसं पिवळं चंदन जे आहे तर ते लावायचं आहे किंवा लाल चंदन जे असतं तर ते तुम्हाला लावायचं आहे आणि त्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला चंदनाने ओम हे अक्षर लिहायचं आहे किंवा काढायचं आहे आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे हा नारळ घेऊन तुम्हाला जायचं आहे. नारळावरील तीन छिद्रांना शंकराचे तीन डोळ्याचं प्रतीक मानलं जातं. जिथे आपण चंदन लावलेलं आहे तर यामुळे या दिवशी भगवान महादेवांना असा नारळ जो आहे तर तो अर्पण करून आपली आपली मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि म्हणून तुम्हाला हा नारळ शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अर्पण करताना नारळाची शेंडी ही देवाकडे असेल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. जर तुम्हाला या दिवशी मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे हा नारळ अर्पण करायचा आहे आणि यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही मंदिरात जाल तर तेव्हा तो नारळ तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन अर्पण करून यायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी वाहती नदी असेल किंवा पवित्र गंगा नदी असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला या दिवशी एक नारळ त्या पाण्यामध्ये अर्पण करायचा आहे. तर पहा, या दिवशी समुद्राची पूजा केली जाते. आपल्या जवळ जर समुद्र नसेल तर आपण देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जिथे कुठे तुम्ही एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे हा नारळ आवर्जून अर्पण करा. कारण नारळी पौर्णिमा जी असते तर ती समुद्राप्रती आणि जलदेवतेप्रती आदर व्यक्त करण्यासाठी असते आणि त्यामुळे असा नारळ जो आहे तर तो अर्पण करावा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती कापूर प्रज्वलित करून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला पिशवीमध्ये बांधून पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला पुन्हा अशाच पद्धतीने कर्पूर होम तुमच्या घरामध्ये तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला करायचा नसेल तर तो नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखादा खड्डा काढून तो पुरून टाकायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर असा हा कर्पूर होम सुद्धा आपल्या घरामध्ये आवर्जून करा. तर आपण पौर्णिमा अमावस्येला घरामध्ये कर्पूर होम जर केला तर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा, इडापिडा, भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे नारळाचे उपाय जे आहेत तर ते श्रावण पौर्णिमेला करायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.